Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद शाळा फुक्कीमेटा येथे शासन निर्णयाची पायमल्ली. या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्या शिक्षणाची गरज आहे ते शिक्षण न देता विविध विविध उपक्रम करून या ठिकाणी धार्मिकतेचा प्रचार वाढवण्याचं काम जिल्हा परिषद शाळा फुक्कीमेटा येथे होत आहे. शासन निर्णय ग्रामविकास व जलसंधारण विभाग, बांधकाम भवन, 25 मेजबान पथ, पोर्ट मुंबई, दिनांक 4 जानेवारी 2017ला शासनाने एक पत्र काढलं आणि त्या पत्रामध्ये विषय असा आहे की शासकीय, निमशासकीय कार्यालयात, विभागीय, जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय शासन संचालित सर्व शिक्षण संस्था यामध्ये कोणत्याही धर्माच्या धार्मिक सण, उत्सव, कार्यालयीन इमारतीच्या भिंतीवर धार्मिक घोषवाक्य लिहिणे, धार्मिक फोटो लावणे भारतीय संविधानानुसार निषिद्ध व चुकीचे आहे. हे बंद करून धार्मिक फोटो कार्यालयातून सन्मानाने काढून घेण्याबाबतचा निर्णय शासनानं देऊन सुद्धा जिल्हा परिषद शाळा फुक्कीमेटा येथे हे धार्मिक सण साजरे करून विद्यार्थ्यांना गुलाम करण्याचं काम या शाळेत होत आहे. त्या संदर्भात जिल्ह्याचे उपमुख्य कार्यकारी यांनी या पत्राचं सर्व तालुक्यात, जिल्ह्यात अंमलबजावणी करून विद्यार्थ्यांना चुकीचे शिक्षण मिळू नये, विद्यार्थ्यांना वैज्ञानिक शिक्षण मिळावं, त्या जेणेकरून त्यांचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे. असे धार्मिक व नशिबांच्या शिक्षणामुळे त्यांचं डेव्हलपमेंट होणार नाही, याकडे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लक्ष देऊन अशा कार्यक्रमांना बंदी घालण्यात यावी, असं शासन निर्णय आहे.